IB7 news, आवाज नव्या युगाची.
दलालांना अटक करीत मध्य रेल्वेने काढले प्रसिद्धी पत्रक. मध्य रेल्वे दक्षता पथकाने प्रवासी आरक्षण केंद्र PRS Malkapur येथे दोन दलालांना अटक केली असून 10 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीची 182 रेल्वे तिकिटे जप्त केली. मध्य रेल्वेच्या दक्षता पथकाने विशिष्ट स्रोतांच्या माहितीवरून कारवाई करून दिनांक 22 मे 2025 रोजी मलकापूर येथील प्रवासी आरक्षण प्रणाली PRS कार्यालयात प्रतिबंधात्मक तपासणी केली. दक्षता पथकाने दलालीच्या कामात सहभागी असलेल्या दोन व्यक्तींना अटक केली. तपासणी दरम्यान पथकाने PRS Malkapur येथून खरेदी केलेले 3960 रुपये किमतीचे वातानुकूलित तत्काळ तिकीट असलेल्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतले. स्थानिक सूत्रधार संजय चांडक आणि 17 वर्षीय सहाय्यक प्रसाद काळे अशी या व्यक्तींची ओळख पटली. संजय चांडकने मुंबईतील कुख्यात दलाल ठाकूरशी संबंध असल्याचे उघड केले, जो व्यापक दलालीच्या नेटवर्कचा सूत्रधार असल्याचे मानले जाते. अधिक चौकशी केल्यानंतर संजय चांडक यांनी स्वतःहून मुंबईतील दलालला व्हॉट्सॲप चॅटची हिस्ट्री शेअर केली, ज्यामध्ये असे दिसून आले की त्याने PRS मलकापूरद्वारे बुक केलेल्या 182 JCR journey cum reservation तिकिटांचे फोटो पाठवले होते. यामध्ये 1,61,535 रुपये किमतीच्या 23 लाईव्ह तिकिटांचा आणि 8,48,298 रुपयांच्या 159 जुन्या तिकिटांचा समावेश होता, ज्याची एकूण किंमत 10,09,833 रुपये होती. त्यात या किमतीची 182 तिकिटे होती. चांडक यांनी कबूल केले की ही तिकिटे बेकायदेशीर पुनर्विक्रीसाठी बुक करण्यात आली होती आणि मुंबईतील दलालला पुरवण्यात आली होती. अटक केलेल्या दोन्ही दलालांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी मलकापूर येथील रेल्वे संरक्षण दलाच्या RPF निरीक्षकांकडे सोपवण्यात आले. रेल्वे कायद्याच्या कलम 143 अंतर्गत CR क्रमांक 278/2025 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रॅकेटमध्ये सहभागी असलेली 23 लाईव्ह तिकिटे ब्लॉक करण्यात आली आहेत. RPF मलकापूरकडून पुढील तपास सुरू आहे. मध्य रेल्वे दक्षता विभाग बेकायदेशीर तिकीट व्यवहारांना आळा घालण्यासाठी आणि योग्यरित्या प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रेल्वे सेवांमध्ये पारदर्शक आणि न्याय्य प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे, असे प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. सदर प्रसिद्धी पत्रक जनसंपर्क विभाग, मध्य रेल्वे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई यांनी जारी केले आहे.